Hey hello friends, welcome back to our new vlog. मस्त असं हॅपी हॅपी मॉर्निंग नाही आहे, दुपारचे 2 वाजलेले आहेत. श्रेयाच्या स्कूलमध्ये आज तिचं टेस्ट होती, म्हणजे टेस्ट नव्हती, तिचं रिपोर्ट होता आणि ओपन डे होता आणि तिचं मार्क्स वगैरे बघण्यासाठी मॅडम लोकांनी बोलवलेलं होतं. सो आम्ही तिचे मार्क्स वगैरे बघून आलो, छान आहेत, व्यवस्थित आहेत, नको टेन्शन घेऊ. सो चांगले पाडलेले आहेत. आणि त्यानंतर तिचं झालं, ते चेक करून आलो.
तिने प्रॉमिस केलंय आम्हाला.
श्रेया आमच्यासोबतच आली आणि आता शिवला घ्यायला. हां थांब, या इथं बस, थांबा.
तिने प्रॉमिस केलंय. तिने प्रॉमिस केलंय.
मला उभं राहायला नका सांगू, पाय दुखताय. <laughs> मला उभं राहायला नका सांगू.
मला बसू शकत नाही.
एकदा एकदा बोला, काय म्हणताय?
तिने प्रॉमिस केलंय, पप्पा याच्यापेक्षा जास्त मार्क तुम्हाला मी पुढच्या लास्ट सेमिस्टरला पाडून दाखवल, सेकंड सेमिस्टर.
हो, व्हिडिओ आता सबूत आहे. ती म्हणती याच्यापेक्षाही जास्त, पण असं नाही का तुम्ही असं नका समजू की एकदमच कमी, एकदम व्यवस्थित आहे.
कमी नाही पडले, चांगले पडले, पण अजून जास्त पाहिजे.
आणि ती एकदम होणार स्टुडंट आहे आमची, म्हणजे शांतता, ती शांतच राहते स्कूलमध्ये सुद्धा. जास्त तिला असं मस्ती नाही आवडत जास्त, तिला एकदम शांत डिसेंट राहायला आवडतं. मीच जरा जास्त चुलबुली, ती म्हणती मम्मी तू जरा एक चुलबुली. <laughs> सो तिला नाही आवडत जास्त करायला. तर ओके, व्यवस्थित आहे मार्क. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आणि शिवला घ्यायला आता ते चाललेले आहेत पुन्हा. आणि आज व्लॉग करायचं कारण असंच की आम्ही जरा बाहेर चाललो आहोत, सो काही कारण आहे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, व्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. सो आम्ही कुठे चाललो व्लॉग तुम्हाला पप्पा माय एकटीच घर जाणार. सो आम्ही डीमार्टला चाललो आहे. डीमार्टला का चाललो आहोत तर दिवाळीची, आता तुम्ही म्हणशाल दिवाळीची वगैरे तर खरेदी झालेलीच होती. सो आता तुम्ही कशासाठी चालले आहे, सो तर मी तुम्हाला सांगेलच, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. सो आम्ही डीमार्टला संध्याकाळी जाणार आहे, श्रेया जाणार आहे क्लासला, त्यानंतर मग आम्ही शिवला घेऊन जाणार आहे. काही शिवलासुद्धा थोडेफार काही कपडे वगैरे घ्यायचे आहेत. सो कशासाठी चाललो ते सांगेलच मी तुम्हाला, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, कंटिन्यू करत राहा. सो चला.
आणि आपल्या अगोदर जाऊन आले डीमार्टला.
वा बघा इथं आमच्या आधीच हे लोक डीमार्टला जाऊन आलेत आणि आम्ही पण आताच निघालो होतो. कितना खर्चा हुआ, कितना खर्चा.
11,000.
11,500.
आम्ही पण तिकडे चाललो होतो आता, आम्ही पण चाललोय.
11,500. हा, गर्दी नाही काही.
फोन करायला पाहिजे ना.
हां आता आम्हाला काय, आम्ही पण चाललो होतो.
सांगायचं होतं ना. हा.
यांनी गाडी पार्किंग साठी लयच लवकर काढला आम्हाला, कारण जागा नाही भेटत ना.
हां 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 हां
हा, जागा नाही भेटत नाही, गर्दी नाही काही.
भैया म्हणे मग मी तुम्हाला काहीच नाही तसंच घेऊन आणि घरी घेऊन येईन म्हणे.
हां आम्ही पण तिकडे चाललोय आता.
हा ना, तर मग
येता गाडी पुढे घेतो, गाडी लावतो ना मागं. तिकडे लावता.
भाऊला विचारताय किती खर्च.
बहुत खर्चा होता है भाई. कौन किसने निकाला डीमार्ट को?
त्याच्या
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
मैं उसकी जान ले लूंगा.
काय काय काय?
किसने निकाला उस डीमार्ट को, मैं उसकी जान ले लूंगा. सारा सामान खरीदने गया था, 5000 की खरीदी करके आया हूं मैं.
चला मला नाही, पण आपण जातो का?
झूठ बोलता है वो.
किती वर्षानंतर चाललोय आपण सांगा?
वर्ष 6-7 महिने झाले.
नाही नाही, आम्ही डीमार्टला जात नाही बरं का, खरंच रिअली सांगते. आम्ही मॉलमधले shopping वगैरे काही करत नाही. तुम्हाला खरंच वाटत असेल, खोटं वाटत असेल तुम्हाला. सो आम्ही नाही जात बरं का, कारण की एक वेळेस होती की आम्ही ज्यावेळेस नवीन नवीन डीमार्ट चालू झाला होता आणि त्यावेळेस थोडं काहीतरी 2-3 वेळा गेलो आणि काय झालं, जायचो आम्ही पण ते दुसऱ्याच गोष्टी घ्यायचो.
काय काढून चल बे झूठी, चल बे झूठी, कितनी झूठ बोलेगी.
त्यामध्ये झुटी काय मी सांगते, रिअलच सांगते ना मी तुम्हाला, की आम्ही काय करायचो मग नाही का, हा अरे इतकं इतकं स्वस्त आहे घ्या आपण, अरे ही टी शर्ट फक्त 99लाच आहे घ्या आपण, नाही का असं. म्हणजे ते करत करत काय होऊन जायचं, मग ते बिल परत 10,000पर्यंत झालं जायचं. त्याच्यामुळे यांनी कानाला खडा लावला आणि अजिबात डीमार्टला नेत नाही. मुलींना काही टॉप टी शर्ट वगैरे लागलं तर आम्ही भले बाहेर दुकानातून जाऊन घेऊन घेतो. सो पण आम्ही गाड्या पण मध्येच येतात.
काय पण घ्यायचं आता काय घेतलं ना, कुठे घेतलेलं आहे डीमार्टला खेळायचं एक पण वस्तू घ्यायची नाही.
हा, शिवण्याला पण आम्हाला आधीच वॉर्निंग द्यावं लागते, कारण की तिला थोडेसे थंडीचे कपडे वगैरे घ्यायचे आहेत.
तिथं जर रोडले तिथं सोडून येतो लक्षात ठेव.
सो तिकडे चेंज पण करता येतात.
हे घेतले ना दोघांना एक एक बदल मम्मीची मर्जी.
सो बघू आता आपण जाऊयात, कारण की एकदमच ते येऊन जातं, त्यासाठी आम्ही ते कानाला खडाच लावला होता. त्यामुळे आमचे खडकी is the best Khadki, त्यामुळे आम्ही कधी डीमार्टला वगैरे पावलं ठेवले नाही ते. पण आता ह्यावेळेस फर्स्ट टाइम, आता खूप वर्षानंतर आम्ही चाललेलो आहोत. सो ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा.
चल इकडे. आता निघत आपण निघत.
सो चला, सो आम्ही निघालो आहोत आता डीमार्टला जाण्यासाठी आणि चला मग ब्लॉग बघत राहा. डीमार्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला भेटूच, तर कंटिन्यू करत राहा. चला डीमार्ट. अरे इथं पॅक केलं होय, इथं पॅक केलं वाटतं. आम्ही पोहोचलो. सो आम्ही आलो डीमार्टमध्ये आणि आता बॅग आहे ती ठेवून देतो, कारण इथे बॅग ठेवायचं आहे आणि त्यानंतर आता आम्ही आतमध्ये जातो. सो चला, एवढे हे ठेवा ना त्याच्यामध्ये. अरे पण हे स्टॉलची काही गरज नाही ना. सो आता हे बॅग ठेवून देता येईल आणि आम्ही आतमध्ये जातो. आता पांढरे केस झाले, आता म्हातारी झाले. शिव या. चालेल. थंडी वाजते बरोबर. मी स्वेटर काढलं नाही, मला असं वाटतं गार नाही लागणार ब्लँकेट.
आपल्याला जे घ्यायचं ते पहिले जाऊ जवळ. आपल्याला जे पहिले घ्यायचं ते घेऊ.
7 नंबर घे.
मम्मी,
कुठे?
मम्मी, काय बघतीये?
हो. श्रेया दीदीला टी शर्ट.
मग तिने काय आणलं मला?
दीदीला.
हा, मला.
दीदीला दीदीने नाही काय आणलं तुला? आता तुला घ्यायचं आणि दीदीला घ्यायचं. पप्पा, पप्पा तिकडे गेले का?
आम्ही बघून येते.
<laughs> चांगला वाटतंय.
चांगलं वाटतं का? मी आधी हा बघितला होता, बघा, हा हा बघा.
Staff announcement, housekeeping staff Sunita madam, please contact to debit area. स्टाफसाठी सूचना आहे, हाऊसकीपिंग स्टाफ सुनीता मॅडम यांना
हा दुसरावाला आवडतो.
हा चांगला वाटतो का?
विनंती आहे, त्यांनी त्वरित डेबिट एरियाशी संपर्क साधावा.
पप्पा, हा चांगलं वाटतंय. हा.
ठीक आहे, मग हा बघ दीदीला.
पप्पा, हा घेऊ का?
ग्राहकांसाठी सूचना आहे, ग्राहकांचे बिल जलद गतीने होण्याकरिता पहिल्या मजल्यावरील बिलिंग काउंटर सुरू करण्यात आले आहेत.
सो चला आता घरी जातो, बघू काय घरी नेता का कुठं नेता काय माहिती अजून.
कुठं आहे?
काय जे थंडीचं पाहिजे होतं तेच काही भेटलं नाही, जे मला थंडीसाठी.
ते नाही भेटणार इथं.
काय माहिती यार कुठं भेटतं काय माहिती, बघू आता.
व्हरायटीज बी नव्हते एवढं.
नाही ना, काय नाही, जे मेन थंडीचे कपडे पाहिजे होते ना, तर तेच थंडीचेच कपडे भेटले नाही, असं झालं. ते आपल्याला थंडीसाठी लागणार होते ते त्याच्यामध्ये मन लय अपसेट झालं. टॉप तर असे बेकार आणि त्यांच्या किमती तर इतक्या होत्या ना प्रमाणाच्या बाहेर, त्याच्यामुळे मला अजिबात नाही आवडलं डीमार्ट. हट गंध आहे, मला नाही आवडलं. सो चला कुठे नेतात आता?
चलो.
सो आम्ही चाललो आता घरी, नाही घरी नाही, सॉरी, हे दुसऱ्या कुठल्या तरी एक मॉलमध्ये घेऊन चालले. तिकडे बघू शिवण्याला जर काही भेटलं थंडीसाठी जर्किंग तर सो ते घेऊ आम्ही आणि त्यानंतर मग घरी जाऊ. मेन म्हणजे थंडीसाठीच होतं आणि यांच्या ऑफिसची ट्रिप जाणार आहे, त्याच्यामुळं आम्ही थंडीसाठी कपडे घ्यायला आलो होतो, पण काही भेटले नाही व्यवस्थित.
तो नको बघू, मला दाखवू.
सो घरी जातो आणि घरी नाही, सॉरी, झुडिओ मॉलमध्ये जातो, बघतो तिथं जर काही जर्किंग वगैरे जर भेटलं सो मग तिकडे घेऊ आणि मग त्यानंतर घरी जाऊ. तिकडे जर भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग शेवटी ॲमेझॉन किंवा मग एखाद्या दुसऱ्या दुकानातनंच बघावं लागेल. सो चला मग बघत राहा ब्लॉग. आलो आहोत आता झुडिओमध्ये, बघू आता इथं जर का भेटलं तर भेटलं आणि नाही भेटलं तर मग घरीच जाणार आहोत. तर बघू आता झुडिओमध्ये जाऊन <laughs> काय भेटतं काय नाही. हा आहे झुडिओ मॉल आणि इथे आम्हाला थंडीचे गरजेचे कपडे मिळतात की नाही बघू. चला.
झुडिओमधून आम्ही 2 टी शर्ट घेतली आणि आता आम्ही घरी चाललो आहोत. सो ब्लॉग बघत राहा. चला घरी जाऊ, बघू काय करतात आता काय नाही. 2 टॉप म्हणजे टी शर्ट घेतले थंडीचे, तरी शिवण्याला भेटलेले नाही आहे. शिवण्या इथं बघा, शिवण्याची चालली मस्त.
पॅन्ट सकट आहे का?
हां चला आता आम्ही घरी जातो आणि ब्लॉग कंटिन्यू करत राहा. शक्यतो उद्या जर जमलं तर आम्ही क्वार्टरला बहुतेक जाणार आहोत, तर कंटिन्यू करत राहा ब्लॉग, आपण कंटिन्यू करत राहू. सो चला, फायनली shopping करून आम्ही घरी आलेलो आहोत आणि त्यानंतर झालेली आहे, पण
मम्मीचं मन नाही भरलंय.
मन नाही भरलं, म्हणजे फायदा नाही आहे खरंच सांगते रिअली. डीमार्टमध्ये चुकूनही जाऊ नका.
किसने निकाला डीमार्ट? मी बोला था ना, डीमार्ट किसने निकाला?
नाही खरंच
लिया.
नाही नाही, मी यांना आधीच मीशोवर बोलले होते की मीशोवर नाही.
हा, आता बघ ना, आता कशी बोलते, लगेच पलटी. आता लगेच पलटी.
चला तुम्ही पलटी खाताय, मी नाही खाते.
हा, मी तर तिथं नाही बोलवतो डीमार्ट त्यामुळे.
नाही, तुम्ही हेच पलटी खाताय. ॲक्च्युली मी मीशोवर यांना दाखवले होते, स्वस्तात मस्त हाऊस करून घ्या मस्त ड्रेस.
500 रुपये स्वस्त असतं पप्पा.
पण मग हे म्हणे नाही जाऊ दे तू, ते कसे येता काय येता माहिती नाही, तू जाऊनच बघ असं तसं. हे ॲक्च्युली यांनीच म्हटले बरं का खरं तर. आता ते मला माझ्यावर थोपवत आहे सगळं, पण काही नाही तिथं यार गेलं ना, मी तुम्हाला जसं म्हटलं होतं स्टार्टिंगला, आपण घेतो काहीच नाही तरी आम्ही माहिती का किती म्हणजे जी गरजेची गोष्ट होती ना तीच घेतली.
बर.
जसं शिवण्याला शूज, मला शूज नव्हते, सो शिवण्याला टी शर्ट घेतलं फुल स्लीवचं आणि पॅन्टी घेतल्यात आणि काही त्यांचे रबर बँड्स वगैरे ते थोडंफार नॉर्मल इतकं म्हणजे खूप आम्ही नाही का बाकीच्या गोष्टीकडे सगळं मन मारलं मी माहिती का, म्हणजे घेतलं नाही, यांचा विचार केला खरं तर रिअली, आणि काहीच घेतलं नाही मी, नॉर्मलीच
बिल किती पे झाला? बिल किती झालं?
7,500.
घेतलं. ज्या खूप अत्यंत गरजेच्या गोष्टी आहेत ना त्याच घेतल्यात, तरी पण ते येऊनच जातं, असं होऊन जातं. त्यासाठीच ना याच्यापुढं ना डीमार्ट स्किप करायचा <laughs> नाही, डीमार्ट कानाला खडा लावायचा. आणि फक्त तिथे ना स्टीलचे भांडे वगैरे खरंच खूप छान असतात, पण आता सध्या आम्हाला गरज नाही म्हणून आम्ही काही घेतली नाही आणि जास्त भांडी भांडी पण नाही करायची.
आता स्टीलच्या भांड्यावर आली. पहिले कपड्यावर होती, आता स्टीलच्या भांड्यावर. बाकी 15,000चा खर्च करून येतो.
नाही मीच म्हणते ना, मला पण नाही जायचं खरंच त्याच्यामध्ये, खरं डीमार्टमध्ये. पण ना स्टीलची भांडी आहे ना तिथं खरंच छान असते.
शालिमारला शालिमार.
हा आमचं शालिमार होतं ना यार नाशिकचं. कोण कोण नाशिकचं मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघतायत मला नक्की कमेंट्स करून सांगा, म्हणजे तुमच्या सिटीचं नाव नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि आम्ही जेव्हा नाशिकला आणि नाशिकचे कोण कोण आहे ते सुद्धा सांगा. नाशिकमध्ये आम्ही शालिमारमध्ये जायचो ना, खरंच तिथे यार स्वस्तात मस्त व्यवस्थित shopping पण होऊन जायची, हाऊसही होऊन जायची. सो पण जाऊ दे आता झालं ते, काहीच घेतलेलं नाही आहे, फक्त शूज घेतले, शिवण्याला 2 पॅन्टी घेतल्यात, श्रेयाला टॉप <laughs> ते काय म्हणतात ते स्वेट शर्ट्स घेतलं, बस इतकं, जास्त काही घेतलेलं नाही आहे. आणि बेडशीट घेतली यांनी एक, आणि फुटमॅट घेतला, <laughs> अशा काही 2-3 गोष्टी घेतलेल्या आहेत.
बस इतकंच.
काहीच नाही बस तेवढंच घेतलं.
सो तेवढंच घेतलं बस.
बस बस तेवढंच.
ते आपलं शालिमार. आणि आता इथं आल्यानंतर ना आमचं खडकी is the best Khadki. तिथं जर गेलं ना तर नाही FC road पण गेला.
FC. तुला मी आवडतच नाही मग ट्रेंडच्या जाते.
काय फायदा आहे तिथे? आणि ते ना खडकीच बरं आहे माहिती का. खडकीमध्ये ना आपण गेलो ना आपल्याला आपली हौसही पूर्ण होती, आपलं मनही समाधान होतं आणि पैसेही जास्त जात नाही. व्यवस्थित रिजनेबल रेटमध्ये तिथं छान छान व्हरायटीज पण मिळतात तिथं. खरंच चांगलं आहे. Khadki is the best Khadki. बाकी तुळशीबागही नाही, तुळशीबागेत प्रमाणाचे महागाई आहे आणि आपल्यासारखे कसं आपलं मध्यमवर्गीय लोकांना आपलं खडकी is the best. खरंच रिअली सांगते. आम्ही तर एक तर खूप वर्षानंतर एक तर गेलो होतो डीमार्टला, पण आता याच्यापुढं तरी मी जाणार नाही. मला आणि अजिबात पटलं नाही, खरंच नाही पटलं मला ते. एक तर टी शर्ट टॉप वगैरे काय व्यवस्थित पण नव्हते. सो जाऊ दे आता, चला झाली चुकी, आता याच्या पुढं नाही. सो चला ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा. सो आल्यानंतर मी डाळ भात वगैरे केला, चपात्या केल्या, भाजी केली, जेवण वगैरे केले आम्ही आणि आता झोपतो. सो चला मग आताच्या व्हिडिओमध्ये bye bye, good night.
Bye bye.
Good night.
Bye.
Shreya पण करते बाय बाय. श्रेया बसली पप्पांचे पाय दाबायला, <laughs> कारण की आमचे प्रमाणचे पाय दुखत आहे. सो चला बाय बाय, गुड नाईट.
मला करू दे.
हा ये की मग, ती म्हणते मला पण करू दे गुड नाईट. माझा हात दुखायला लागला.
माझं टी शर्ट विसरली का?
सांगितलं बया तुझी पॅन्ट.
गुड नाईट.
हां गुड नाईट. <laughs> सो चला bye bye, good night.
The next day.
Hello friends, तर आज काल आम्हाला जसं की तुम्ही बघितलं shopping ला गेलो होतो. सो आम्हाला काही भेटलं नाही म्हणावं तसं डीमार्टमध्ये. सो आम्ही आज परत चाललो आहोत तुळशीबागेमध्ये, कारण की शिवण्याला पण जर्किंग घ्यायचं आहे आणि फुल स्लीव्सची तिला टी शर्ट वगैरे घ्यायची आहे डेली यूजसाठी, कारण की थंडी गारठा भरपूर पडतोय. तर चला बघू तिथं भेटते का नाही तिला तिच्या पसंतीचं जर्किंग. सो चला. आलिया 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 इथं शिवण्या रेडी आहे. थांबा मला घड्याळ घालायची आहे.
हम्म.
आधी आधी मस्ती करे हसते आधी. ऐ चल अरे आलिया चला मग चाललो आम्ही shopping ला आणि शिवला आता जर्किंग घ्यायचं आहे. काय माहिती आता तिच्या मापाचं जर्किंग कसं भेटतं, तिला आवडतं तसं भेटतं की नाही बघू आपण.
खडकीला चाललोय.
बघू तुळशीबागेत किंवा तुळशीबागेतच म्हणताय. सो तुळशीबागेत आता जाऊ, बघू जर्किंग कसं भेटतं कसं नाही. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. संध्याकाळची वेळ झालेली आहे, श्रेया गेली क्लासला. सो चला, सो आम्ही पोहोचलो आहोत तुळशीबागेत. हा तर आता बघू काय काय भेटतं काय नाही. गर्दी तर खूप आहे, मी तुम्हाला दाखवते. हा.
आता इथून आम्ही गाडी लावली आहे पार्किंगला आणि त्यानंतर आता इथं चालत जाणार आहोत. तर इथून सुरुवात आहे तुळशीबागेची. आता हे समोरून रस्ता थोडा क्रॉस करायचा, तर आता इकडूनच सुरुवात आहे पूर्ण. सो आम्ही एका दुकानात गेलो पण काही जर्किंग आवडले नाही, एवढी छान कलर पण नव्हते. तर आता इथं पुढं जाऊन बघतो आधी कसे भेटतात काय माहिती. गर्दी तर प्रमाणाच्या बाहेर आहे. यांच्या लग्नाचा ड्रेस आहे ना तो इकडनंच घेतलेला आहे, श्रद्धा फॅशनमध्ये तुळशीबागेत आहे. तर आम्हाला कंप्लीट अर्धा तास झालेला आहे, तरी आम्हाला अजून काहीच भेटलं नाही. शिवण्याचं जर्किंग आम्ही वेडगच शोधतोय. आता फायनली रविवार पेठेत चाललो आहोत. रविवार पेठेत जर भेटलं तर बघूयात, कारण की कलर वगैरे काही व्यवस्थित भेटतच नाहीये, म्हणजे जसे पाहिजे तसे ॲक्टिव्ह कलर असे मिळतच नाहीयेत. सो बघू आता काय भेटतं का नाही. सो फायनली शिवण्याला भेटलं आहे तिचं आवडीचं जर्किंग, सेम तिच्या पप्पांसारखं घेतलंय तिने. तहान लागली त्याच्यामुळे पाणी पिते. आता आम्ही घरी निघतो, संध्याकाळची वेळ झाली आहे आणि श्रेया सुद्धा आता घरी येईल थोड्या वेळाने. दाखव शिव जर्किंग मागं. सो तिच्या पप्पांचं जे सेम आहे ना तसंच तिने जर्किंग घेतलं आहे आणि छान भेटलं. तर आता फायनली आम्ही घरी जातो आणि तिला नॉर्मली टी शर्ट वगैरे घेतले, असे डेली यूजसाठी ट्युशनला वगैरे जाते तर, आणि नॉर्मल साधे टी शर्ट पण घेतले. तर चला मग ब्लॉग बघत राहा, घरी निघतो आता जायला. shopping करून झाल्यानंतर आम्ही पुन्हा वाडीत आलेलो आहोत आणि त्यानंतर मला ना वाडीमध्ये माझी एक जीन्स होती, मी घेतलेली होती, खूप दिवस झाले तिला, आणि ती थोडीशी काय म्हणतात तिला ते आंब्रेला काय मला काय समजत नाही, ती वेगळीच होती. तिचा खालचा जो पायाचा भागाजवळ आहे ना आंब्रेला का काय काय म्हणतात तिला बाई, ती वेगळाच पॅटर्न होता तो, मग काय मला आवडत नव्हता. बाकी फिटिंग वगैरे व्यवस्थित होती, मग त्याच्यामुळे मी घातलीच नाही बऱ्याच दिवस. पण म्हटलं आता ऑफिसची ट्रिप यांची जाणार आहे, सो म्हटलं चला तर वापर करावा.
मी खूप एक्साइटेड,
पण मग यांना म्हटलं कट करून जर भेटत असेल तर बघूयात. तर मग हे म्हणे वाडीला आहे एखादं बघू. सो आम्ही तो वाडीमध्ये आलेलो आहोत टेलरकडे, तर ते म्हटलं एका साईडने कट होऊ
इथं बघ.
मी एक्साइटेड आहे.
शकते. एक्सायटेड आहे बापरे ट्रिपला जाण्यासाठी. बघू शकताय तिचं जर्किंग मस्त भेटलं,
आहे का इथं चांगलं आहे, मस्त आहे.
तर तिच्या बापासारखंच तिला जर्किंग भेटलं. तर आता ते पॅन्टला थोडंसं कट करून एका साईडने कट करून साधी जी नॉर्मल पॅन्ट असते ना जीन्सची, तर तशी पॅन्ट करणार आहेत. तर बघूयात कशी होते, पण वापर व्हायला पाहिजे अशी झाली तर बरं होऊन जाईल जरा, मला असं वाटतं. सो बघू आता कसं होतं. आणि आता श्रेया पण घरी आली आली असेल बहुतेक, 7 वाजूनच गेलेले आहेत. तर चला घरी जाऊन बघते आता मॅडम काय करते काय नाही. चला.
सो फायनली आम्ही घरी आलो आहोत आणि फायनली आता झालेलं आहे. शिवण्याचंही जर्किंग तिला मिळालेलं आहे आणि श्रेयाचं सुद्धा जर्किंग थंडीचं झालेलं आहे. तर अशा प्रकारे मुलींचं विंटर स्पेशल थंडीचे जर्किंग झालेले आहेत, कारण की त्या दिवशीसुद्धा आमची shopping चालूच होती, पण काही भेटलंच नाही आम्हाला त्या दिवशी डीमार्टमध्ये, त्याच्यामुळे मन समाधान नाही झालं. सो आता इथं आपण तुळशीबागेत गेलो होतो, तर तुळशीबागेत छान भेटलं. आणि ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो
कालचा पांढरा रस्सा भेटला
नाही, तुम्ही तर सगळं काय पिलं ना?
कुठं गेलो?
अहो हो, भांड रिकामं होतं. सो सध्या आता घरात काही बनत नाही, त्यामुळे यांनी काल त्यांच्यासाठी स्वतः स्पेशली घेऊन आले होते तांबडा रस्सा आणि नाही सॉरी पांढरा रस्सा आणि काहीतरी ते खिमा वगैरे काहीतरी घेऊन आले होते. त्यांनी त्यांचं त्यांचं खाल्लं, पण आम्ही आमच्यासाठी डाळ भात वगैरे लावलेला होता. आणि आता आम्ही जस्ट इतक्यात आलेलो आहोत तुळशीबागेतून. श्रेया घरी आलेली होती, तिने मस्त बघू शकताय देवाला दिवा वगैरे घरात झाडझूड सगळी केलेली आहे. आणि आम्हाला जर्किंग खरं याच्यासाठी घ्यायचं होतं, खरंच गरज नव्हती, पण घरात शिवण्याला ॲडजस्ट होत होतं, कारण की श्रेयाचे जे छोटे पडतात कपडे तर ते शिवण्याला यूज केले जातात. श्रेयाचं सुद्धा जुनं जर्किंग होतं, ते शिवण्या घालतच होते ऑलमोस्ट घरामध्ये. पण आता सध्या यांचं ऑफिसची जी ट्रीप आहे ना, तसं ती कंपल्सरी आहे, कारण की जाणं खूप खूप म्हणजे गरजेचं पण नाही आहे, कारण की कसं आहे ती ऑफिसची ट्रिप आहे, तर त्यासाठी आम्हाला जावंच लागणार आहे. सगळ्यांनी कंपल्सरी, सगळ्यांची नावं पण आहेत, फॅमिली ट्रिप आहे. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा आमची ऑफिसची
मम्मी, अशी पॅन्ट कुठे
तशी पॅन्ट हां हां आहे, कपाटात आहे.
होती ना?
तू त्याला उष्ट हात लावू नको ना शिव, डाग पडतील ना. तर शिवण्याचं जर्किंग बघा तुम्ही.
सांग ना.
हो, आल्यानंतर मंचुरियन बाईंना दिले ना, त्याच्यामध्ये हे लागते. तू थांब, तू थांब, पप्पा करतील. जे पप्पांसारखं तिला जर्किंग भेटलेलं आहे. आणि हां, ट्रिप ना ऑफिसची ती कसं आहे कंपल्सरी आणि सगळ्यांचे फॅमिली ट्रिप असते, तर त्यासाठी ह्यावेळेस माथेरानला चालली दरवर्षाप्रमाणे. लास्ट टाईम दापोलीला गेली होती आणि ह्यावर्षी जरा थोडीशी उशिरा निघते, तर जानेवारीमध्ये चाललो आहोत आम्ही.
सांग ना, अशी हिची पॅन्ट कुठे?
काय कपाटात असेल ना, बघ ना. सर माथेरानला चाललो आहोत, तर माथेरानला थंडा गार खूप राहणार आहे, त्यासाठीच मुलींसाठी जर्किंग घेतलं आहे आम्ही ह्यावेळेस. त्यासाठीच shopping चालली होती की त्यांना कसं एक चांगलं जर्किंग शिवण्याला नव्हतं आणि श्रेयालासुद्धा लास्ट टाईम घेतलं होतं, ते ते छोटं झालं होतं, तर त्यांच्यासाठीच खरं चाललं होतं. आणि माझं स्वेटर जे आहे त्यांनी मला माझं लग्न झालं तर त्यानंतर मला माझ्या मम्मीने घेतलं आणि मम्मीने घेतल्यानंतर मग जे यांनी स्वेटर मला घेतलं ना, ते मी अजूनपर्यंत वापरते.
कोणाच्या माझ्या
अजूनपर्यंत त्या स्वेटरला काहीही प्रॉब्लेम झालेला नाही आहे, त्याच्यामुळे मला दुसरं घेऊच वाटत नाही.
कधी नाही दिसत तर नाही.
पण यावेळेस आमची जी ऑफिसची, यांच्या ऑफिसची ट्रीप जी आहे ना, त्यांनी सगळ्यांनी लेडीजनी
कसं
जी हुडी आहे ना ती बुक केलेली आहे.
उधर.
एक मिनिट थांब, यांना बसायचं आहे, 2 मिनिट थांबा. हां, तर मी काय म्हणते, त्यांचं चाललं होतं म्हणून मी मध्येच ब्रेक घेतला, <laughs> बसायचं होतं त्यांना. सो हां, तर मी म्हणत होते कारण की यांच्या ऑफिसचे नाही आहेत, पण यांचे सगळे जी ऑफिसची टीम आहे ना, तर सगळ्यांच्या ज्या वाईफ्स आहेत, जसं आम्ही सगळ्याजणी, तर आम्ही सगळ्या मैत्रिणी झालो आहोत खूप छान. तर आम्ही सगळ्यांनी छान असं एक होडी आहे ती घेतलेली आहे ऑफिसमध्ये सगळ्या लेडीज लोकांनी. सगळी हुडी मस्त घेतलेली आहे आणि त्याच्यावर काहीतरी प्रिंट वगैरे मला वाटतं बटरफ्लायचे आणि मागं फ्रेंड्स फॉर एव्हर म्हणून असं एकसारखी हुडी सगळ्यांना घेतलेली आहे.
ऐक ना,
हां, तुझं तोंड बघ कसं झालं. हां, ही मॅचिंग झाली बघ. हे तिला टी शर्ट आणलं ना, ते सेम मॅचिंग आहे,
आम्ही पहिले पॅन्ट घेतली होती, मग आता टी शर्ट घेतली आज.
ते मॅचिंग झालं.
थांब, मी ट्राय करून
तू तोंड पुस आधी शिव. तर हां, तर असं त्यामुळे आम्हाला थोडंसं मुलींना स्वेटर वगैरे घ्यावं लागले. आणि मी त्यानंतर मी एक गाऊनसुद्धा घेतला, कारण की माझ्या गाऊनला प्रॉपरली मला वाटतं दीड एक वर्ष झालेला होता, तर मी अजूनपर्यंत ते वापरते आणि अजूनपर्यंत सुद्धा त्याचे कलर डाऊन नाही झालेले. फक्त एका गाऊनला माझ्या थोडासा हार्पिकचा डाग पडल्यामुळे थोडंसं तिथं एक थोडंसं रेड असं म्हणजे तिथला कलरच गेला, त्यामुळे मग हे मला म्हटलं की नको तू गाऊन घेऊन घे, कारण की ते डेली तुम्हाला लागतात. तर अशा प्रकारे आमची छोटीशी shopping झाली, जास्त काही नाही घेतलं. मुली शिवण्याला फक्त फुल स्लीव्सचे टी शर्ट्स आणि जर्किंग आणि माझं 2 गाऊन फक्त बस इतकंच घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही आता घरी आलो आणि मी पटकन आता दुपारी ना थोडीशी नॉर्मल खिचडी लावलेली होती, तर ती थोडीशी शिल्लक आहे, हे म्हटले जाऊ दे राहू दे. आणि यांचा थोडासा कालचा खिमा वगैरे पण शिल्लक आहे, ते खाणार आहेत. आणि आम्ही खिचडी आणि मंचुरियन मुलींनी आत्ता खाल्ले, त्यामुळे त्यांना आता भूक नाही आहे.
घरी नाही तुला.
सो अशा प्रकारचा <laughs> होता व्लॉग आमचा. तर आता ते जेवण नाही करणार. आणि व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला तर भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉग. आणि लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा.
कुठं कुठं?
चला.